नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, एकामागं एक आपले सण सुरूच असतात. तर आपल्याला साजूक तूप बनवायचं आहे आज. तर ही साई पंधरा दिवसाची आहे. पंधरा दिवसाची साई मी फ्रीजमधून पंधरा मिनिटासाठी बाहेर काढून ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं ताक टाकून आणि ती साई आपल्याला पंधरा वीस मिनटं ठेवायची आहे. त्यानंतर आपण करणार आहोत साजूक तूप. तर साईमध्ये विरजण टाकल्यानंतर हे आयुर्वेदिक असं तूप तयार होतं. तर आयुर्वेदिक तूप करण्यासाठी आपल्याला छान असं मिक्सरमधून हे सर्व फिरून घ्यायचं आहे आणि छान असा लोण्याचा गोळा काढून आणि मग आपल्याला तूप तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे साई सर्व मिक्सरमधून फिरून घेतली. तर ही पंधरा दिवसाची साई असल्यामुळं भरपूर असं तूप आपलं तयार होणार आहे. तर आठ पंधरा दिवसाची साई आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो ना तेव्हा आपल्याला विरजण टाकता येत नाही, पण साई बाहेर काढून आणि दहा पंधरा मिनटं विरजण टाकून आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने लोण्याचा गोळा तयार केला ना तर हे आयुर्वेदिक तूप तयार होतं. खाण्यासाठीही खूप छान लागतं आणि आपल्याला देवाला दिवा लावायचा असला तर दिव्यासाठीही आयुर्वेदिक तूप तयार होतं. तर आता आपण हे लोणी स्वच्छ धुवून आणि यामध्ये टाकणार आहोत खाऊचे पानं. खाऊचे पानं टाकल्याने काय होतं, अजूनच सुंदर असा सुवास या साजूक तुपाला येतो आणि तूप जास्त दिवस टिकतंही. तर अशा पद्धतीने आपल्याला तूप काढायला ठेवायचं आहे. तर तूप काढल्यानंतर जेव्हा यामधलं ताकाचं जे प्रमाण आहे ते कमी होतं त्यावेळी आपल्याला खाऊचे पानं यामध्ये टाकायचे आहेत. खाऊचे पानं म्हणजे नागवेलीचे पानं. तर हे पानं तुपामध्ये एकदम छान असा फ्लेवर सोडतात आणि आपलं तूप आयुर्वेदिक असं तयार होतं आणि जास्त दिवस टिकतंही. एक वर्षभरही हे तूप आपलं राहू शकतं आणि खूप सुंदर असा सुवास या तुपाचा येतो. तर आपल्याला ज्यावेळी देवाला दिवा लावायचा आहे त्यावेळीही हे तूप आपण वापरू शकतो किंवा घरगुतीही आपण हे तूप वापरू शकतो. तर पहा, पंधरा वीस मिनटं आपण अशा पद्धतीने हे तूप छान असं कडून घेणार आहोत. तर त्या त्यामध्ये जे नागवेलीचे पानं टाकलेले आहेत तर ते पूर्ण कडक झाल्याशिवाय आपल्याला हे तूप कडलेलं कळणार नाही. तर हे नागवेलीचे पानं अजून हिरवेगार आहेत. जेव्हा ते एकदम सुकून जातील त्यावेळेस आपलं तूप पूर्ण असं कडलेलं असतं. तर आता आपण मस्त असं पंधरा वीस मिनटं हे तूप कडून घेऊया. तर पंधरा वीस मिनिटांनंतर आपण पाहू शकतो नागवेलीचे पानं एकदम सुकलेले आहेत. तर नागवेलीच्या पानांचा पूर्ण असा रस या तुपामध्ये उतरलेला आहे. तर सुंदर असं घरगुती साजूक सुवासिक तूप आपलं तयार झालं.